रामकुंड परिसरात जलपर्णी वाहून आलेला पाहायला मिळतंय. तसंच या जलपर्णींमुळे पाणी प्रदूषित होण्याची शक्यता दाट आहे. सांडपाण्यामुळे गोदावरी नदी जी आहे ती प्रदूषित होते आणि जलपर्णीची निर्मिती या गोदावरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळे अर्थातच नदीतील जीवसृष्टीला सुद्धा याचा धोका असतो. जलपर्णींमुळे रामकुंड परिसरात वाहून आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर या पानवेली वाहून आलेल्या आहेत आणि वाहत्या पाण्यात वाहून आलेल्या या जलपर्णींमुळे प्रदूषित होतंय इथलं पाणी.
आज श्रीरामाचा रथ आहे. संध्याकाळी इथं श्रीरामाला स्नान घातलं जाईल. संध्याकाळी गोदावरीची आरती होईल. आगामी काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे. 1.5-1.75 वर्षा आधी कुंभमेळा ठेपून ठेवलेला आहे आणि गोदावरी नदीची अशी विदारक परिस्थिती, दुर्गंध प्रचंड सुटलेली आणि या परिस्थितीमध्ये या पाण्यामध्ये भाविक आणि देव कसं काय स्नान करणार? आगामी काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याचा जो काही निधी आपल्याला प्राप्त होणार आहे त्या निधीचा 50 ते 60% वापर गोदावरी नदीच्या प्रदूषण मुक्तीसाठी, गोदावरी नदीच्या पुनर्जीवनासाठी आणि गोदावरी नदीच्या काँक्रिटीकरण मुक्तीसाठीच वापरला गेला पाहिजे.